अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
बळीराजासह व्यापाऱ्यांनाही अवकाळी पावसाने झोडपले. शिरपूर तालुक्यात काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाबरोबर विजाही कडाडल्या. गेल्या दोन तीन दिवसांपासून शिरपूर तालुक्यात अवकाळी पावसाने हजेरी लावणे सुरूच ठेवले आहे. गेल्या दोन तीन दिवसात तालुक्यात घराच्या किरकोळ नुकसानाव्यतिरिक्त फारसे नुकसान झाले नसले तरी बळीराजाचे मात्र नुकसानच होत आहे. तसेच आज चार पाच वाजेच्या सुमारास शहरात जोरदार सुसाट्याच्या वाऱ्यांबरोबर विजांचा कडकडाट मुसळधार अवकाळी पावसाला सुरुवात झाल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापाऱ्यांमध्ये एकच धावपळ उडाली होती. परंतु वाऱ्याचा व पावसाचा जोर वाढत असल्याने नाविलाजास्तव व्यापारी हतबल झाले आणि डोळ्यादेखत धान्य वाहताना पाहत होते. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक युवराज जैन यांचा टी एम टी शेडमधील मका पावसामुळे काही प्रमाणात वाहून गेला. त्याचवेळी तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी वादळी वारा विजांच्या कडकडाटासह तुरळक अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्याचबरोबर तालुक्यात हिंगोणी येथील ट्रान्सफॉर्मरवर वीज पडून मिलिंद पाटील यांच्या घराचे किरकोळ नुकसान झाले, तर सांगवी येथे प्रल्हाद बाजीराव कोकणी यांच्या बैलांवर वीज पडून दोन बैल गतप्राण झाले. शहरात सोसाट्याच्या वाऱ्यांसह अवकाळी पावसाने जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं जोरदार हजेरी लावली. Majha Khandesh news bureau, Shirpur.